नमस्कार मित्रांनो, ROYAL SHETI ह्या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण जानेवारी महिन्यात कुठल्या 4 व्हरायटी अशा आहेत की त्यातनं आपल्याला 100% लाभ हा भेटणार आहे, त्या आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, जानेवारी महिन्यात तर तुम्हाला शाश्वत असं तर तुम्हाला उत्पन्न पाहिजे असेल आणि डेली तुम्हाला 1000-1500 रुपये तर यावे असे वाटत असेल तर तुम्ही पाहू शकता, हे तर आपण भेंडीची लागवड केलेली आहे मित्रांनो. 7 फुटावर एक बेड सोडलेला आहे मित्रांनो आणि 2-1 अशा पद्धतीने आपण भेंडीची लागवड केलेली आहे. 100% मित्रांनो, जानेवारी महिन्यात तर तुम्ही 15 तारखेच्या आसपास तर तुम्ही लागवड केली तर तुम्हाला ह्या शाश्वत असं तुम्हाला प्रॉफिट ह्या भेंडीच्या पिकामध्ये राहणार आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहायला गेला तर ही भेंडी मार्च म्हणजे चांगली 1.5 महिन्यात चालू होती भेंडी आणि एक रेग्युलर तर चालू व्हायची असेल तर त्याला 2 महिने हे लागतात मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता ह्या 15 गुंठ्याचा हा भेंडीचा प्लॉट आहे. तर मित्रांनो, ह्या जानेवारीतल्या तर भेंडीला किमान 25+ रेट राहण्याची शक्यता मित्रांनो ह्याला आहे जानेवारीच्या लागवड. तर दुसरं पीक आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर दुसरं पीक कुठलं असेल तर जानेवारी महिन्यात तुम्ही 20 तारखेच्या आत ककडी ही पीक लावू शकता मित्रांनो. तुम्ही पाहत आहात आपण ककडी बी ह्या इथे लावलेलं आहे. तर किमान तुम्ही ह्या ककडीला 20+ हा रेट राहणार आहे मित्रांनो. हा रेट माझ्या अंदाजे 15 मार्चपर्यंत ककडीला 20 ते 18 प्लस रेट राहील. पण मार्चच्या नंतर तिथून मोहर एक महिना मेचे 10 तारखेच्या आत आणि मार्चच्या 15 तारखेच्या मोहर तिथं थोडी ककडीचा रेट कमी जास्त होऊ शकतो, त्याप्रमाणे तुम्ही त्याची लागण करावी. त्याच पद्धतीने मित्रांनो तिसरं पीक आहे, तर इथे तुम्ही पाहू शकता दुधी भोपळा. दुधी भोपळा तर तुम्ही 20 तारीख जानेवारीच्या 20 तारखेच्या आत तर तुम्ही हे लावला तर साधारणपणे मार्चमध्ये हा तुमचा दुधी चालू होईल आणि किमान ह्याला एक पीस 14+ रेट राहील. थोडा जास्त कमी जास्त एक होऊ शकतो, पण किती एक 15 ते 20 दिवसासाठी हा रेट थोडा खालीवर होऊ शकतो, नाहीतर हा रेट पूर्णपणे 14 रुपये प्लस हा रेट तुम्हाला जून एंडिंग पतोर राहू शकतो. त्याचप्रमाणे मित्रांनो तुम्ही पाहू शकता तिथं रान तयार करून ठेवलेलं आहे.
तर ते रान कारल्यासाठी तयार केलेलं आहे मित्रांनो. तिथं आपण आता एक 2 दिवसाच्या आत कारलं लागवड करणार आहे. तर चौथं पीक आहे कारलं. एक शाश्वत म्हणलं तर तुम्ही 20 तारखेच्या आसपास तर लागण केली म्हणजे 20 ते येणारी 1 तारीख जानेवारीची एंडिंगपर्यंत तुम्ही तर लागण केली तर साधारणपणे 15 मार्चच्या आसपास ते कारलं चालू होईल आणि मार्केटमध्ये तुम्हाला 25 ते 30 प्लस हा त्याला रेट 100% राहणार आहे मित्रांनो. तर तुम्ही भेंडी असेल, काकडी असेल, भोपळा असेल आणि कारला असेल यातली कुठलीही लागवड तुम्ही येणाऱ्या जानेवारी एंडिंगपतर करू शकता आणि तुम्हाला चांगला लाभ यातनं होणार आहे. धन्यवाद मित्रांनो.